नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे खुसखुशीत रुचकर तसेच अगदी मस्त छान परफेक्ट अशी करंजीची रेसिपी. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता की करंजा किती छान मस्त अगदी परफेक्ट झालेल्या आहे. करंजांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि करंजा खूप छान मस्त खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. करंजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1.5 वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी पाव वाटी एवढा आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. 0 नंबरचा हा रवा या ठिकाणी मी वापरलेला आहे. लाडूसाठी जो रवा आपण घेतो तोच हा रवा आहे. नंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि घेतलेले सगळे साहित्य आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत. आता एक सिक्रेट पदार्थ आपण यामध्ये टाकणार आहे की ज्याने आपली करंजी छान खुसखुशीत तर होईलच, तसेच करंजीला रंगसुद्धा खूप छान येणार आहे. तर मी 1 चमचा एवढी पिठी साखर या मैद्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि छान मैद्यामध्ये आपल्याला पिठी साखरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर पोहे खाण्याचे 4 चमचे एवढं मी कडकडीत असं तुपाचं मोहन या मैद्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अगदी कडकडीत असं आपल्याला तुपाचं मोहन टाकायचं आहे, यापेक्षा जास्त आपल्याला मोहन टाकायचं नाही आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या चमच्याने मी बरोबर 4 चमचे एवढं मोहन टाकून घेतलेलं आहे. आता हे मोहन आपल्याला छान मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हे मोहन मी छान मैद्याला दोन्ही हाताने लावून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने बघा आपण मैद्याला छान असं मोहन लावून घेतल्यानंतर मैदा छान मस्त हलका होतो आणि आपली करंजीसुद्धा मस्त छान खुसखुशीत अशी बनवून तयार होते. आता थोडासा मैदा आपल्याला हातात घेऊन बघायचा आहे आणि त्याची छान अशी मूठ वळल्या गेली म्हणजे आपलं मोहन मैद्याला किंवा या पिठाला अगदी परफेक्ट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकून याचं छान गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपल्याला खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही, तर मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपण याचा छान असा गोळा मळून घेणार आहे. एकदम खूप जास्त पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे, नाहीतर पीठ खूप जास्त सैल होईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान मस्त सॉफ्ट असा या मैद्याचा गोळा मळून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला रेस्ट करायला ठेवायचा आहे. तर आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी हा गोळा छान असा मुरत ठेवायचा आहे. तर बघा सगळ्यात आधी जर आपण मैदा मळून घेतला किंवा करंजीचं पीठ मळून घेतलं तर हे छान आपलं सारण बनून तयार होईपर्यंत मस्त छान असं मुरल्या जातं आणि याच्या करंजासुद्धा खूप छान अशा बनून तयार होतात. तर हा गोळा आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये झाकून ठेवायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी डब्यामध्ये हा मैद्याचा गोळा छान असा झाकून ठेवलेला आहे. चला तर आता आपण करंजीसाठी लागणारे सारण तयार करून घेऊया. तर सारणासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक वाटी एवढं सुका खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि हा सुका खोबऱ्याचा किस आपल्याला मंद आचेवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा किस भाजत असताना आपल्याला तुपाचा वापर करायचा नाही, अगदी कोरडाच हा किस मी छान असा भाजून घेतलेला आहे. तर आता हा किस आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किस किती छान मस्त अगदी खरपूस असा कुरकुरीत होईपर्यंत मी छान असा भाजून घेतलेला आहे. तर बघा आता अगदी कुरकुरीत असा हा किस झालेला आहे, अगदी हाताने तुटेल इतका छान मस्त कुरकुरीत झालेला आहे. चला तर आता आपण सारख्याच पॅनमध्ये रवा भाजून घेऊया. तर या ठिकाणी रवा भाजण्यासाठी मी 2 चमचे एवढं तूप या पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी एवढा बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा किस मोजून घेतला त्याच वाटीने या ठिकाणी बघा मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. करंजी करताना आपल्याला कुठेही जाड रव्याचा वापर करायचा नाही आहे. हा रवासुद्धा आपल्याला मंद आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये सुकामेवा टाकून घेऊ शकता. तर आता हा सुकामेवासुद्धा मस्त छान रव्याबरोबर छान खरपूस असा भाजला जातो. सुकामेवा टाकल्यानंतर सुद्धा मी 2 मिनिटे हा रवा परत छान असा भाजून घेतलेला आहे. मस्त रवा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे किंवा रव्याचा छान घरभर सुगंध पसरेल इतपत आपल्याला हा रवा छान मस्त भाजून घ्यायचा आहे. मस्त छान असा भाजून झालेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा खोबऱ्याचा किस थंड झाल्यानंतर अगदी छान मस्त परफेक्ट कुरकुरीत झालेला आहे. हाताने आपण जसा कुस्करला तर त्याचा अगदी चुरा होत आहे. तर हा खोबऱ्याचा किस मी हाताने थोडासा चुरून घेत आहे, म्हणजेच अगदी छान मस्त एकसारखा तो रव्यामध्ये मिक्स होईल. तर या ठिकाणी बघा सगळा खोबऱ्याचा किस मी छान हाताने या पद्धतीने चुरून घेतलेला आहे. आता हा रवासुद्धा मी या किसाच्या भांड्यामध्येच टाकून घेत आहे. आता हा रवा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. अगदी गरम गरम रवा असताना आपल्याला यामध्ये पिठी साखर टाकायची नाही आहे. रवा जेव्हा गरम असतो तेव्हा आपण यामध्ये साखर टाकून घेतली तर त्याच्या सारणामध्ये गुठळ्या होतात. तर या ठिकाणी बघा बरोबर अर्धा तास एवढा वेळ झालेला आहे. त्यानंतर हा रवा छान असा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी एवढी पिठी साखर टाकून घ्यायची आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. पिठी साखर तयार करत असताना मी यामध्ये थोडासा जायफळ आणि 4 इलायच्या पिठी साखरेबरोबरच बारीक करून घेतलेल्या आहे. जर तुम्ही अगदी प्लेन पिठी साखर टाकून घेतली तर त्यामध्ये इलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं करंजीचं सारण बनवून तयार होईपर्यंत या ठिकाणी मैदासुद्धा छान असा मुरला गेलेला आहे. हे करंजीचं पीठ म्हणून आपल्याला बरोबर अर्धा ते पाऊण तास एवढा वेळ झालेला आहे आणि छान पाऊण तासामध्ये आपलं पीठ मस्त मुरल्या जातं. अगदी छान परफेक्ट असा आपला हा मैद्याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर यामधील आपल्याला एक उंडा घ्यायचा आहे आणि त्याला हातावर या पद्धतीने छान गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पोळपाटावरती बघा या पद्धतीने छान असा त्याचा रोल करून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला 1-1 इंच किंवा आवडीनुसार लहान मोठे याचे छान गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला किती मोठी किंवा किती लहान करंजी हवी आहे त्यानुसार याचे आपल्याला गोळे कापून घ्यायचे आहेत किंवा लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. ही पारी लाटत असताना आपण हा उंडा थोडासा पिठामध्ये घोळवून घेऊया. कोरड्या मैद्यामध्ये या ठिकाणी हा उंडा मी छान असा घोळवून घेतलेला आहे आणि आपल्याला छान याची पातळसर अशी पारी लाटून घ्यायची आहे. तर खूप जास्त अगदी पुरीसारखी आपल्याला जाड ही पारी ठेवायची नाही आहे. थोडासा मैदा उंड्याला लावून घेतल्यामुळे आपली पारी छान मस्त भरभर अशी लाटल्या जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान मस्त पातळ अशी ही पारी लाटून घेतलेली आहे. आता सारख्याच पद्धतीने मी आणखी 3-4 पाऱ्या अशा एका वेळी लाटून घेते. त्यानंतर आपण पटापट याच्या करंज्या भरायला घेऊ शकतो. तर बघा या ठिकाणी मी 5 ते 6 अशा याच्या पाऱ्या लाटून घेतलेल्या आहे. पाऱ्या लाटून घेतल्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, नाहीतर ही पारी लगेचच सुकते. आता बघा साचा घेतलेला आहे मी करंजीचा. साच्यावरती आपल्याला ही करंजीची पापडी ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे करंजीचं. तर बघा खूप जास्तही आपल्याला यामध्ये सारण भरायचं नाही आहे, अगदी मी 3 चमचे एवढं यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. आता तुमचा साचा किती मोठा किंवा लहान आहे त्यानुसार सारण कमी जास्त सुद्धा करंजीमध्ये बसू शकते. सारण भरून घेतल्यानंतर आपल्याला हे सारण छान मधोमध पूर्णपणे असं हाताने थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर पापडीच्या कडेला आपल्याला या पद्धतीने बोटाने अगदी थोडासा पुसट असा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि ही पारी आपल्याला सारणाच्या बाजूवरती अशी छान फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर साचा बंद करून घ्यायचा आहे आणि थोडासा साचा आपल्याला छान असा प्रेस करून घ्यायचा आहे. साचा असा बंद करून घेतल्यानंतर या पारीचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपली करंजी बघा मस्त छान अशी बनून तयार झालेली आहे. करंजीला छान असा मस्त आकार या साच्यामुळे आलेला आहे. चला तर मग आता राहिलेल्या सगळ्या करंज्या मी सारख्याच पद्धतीने तयार करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळ्या करंज्या छान मस्त अशा भरून घेत आहे, एकही करंजी फुटत नाहीये. करंजी भरून घेतल्यानंतर आपल्याला या करंज्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, नाहीतर ह्या करंज्या लगेचच सुकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सारण पूर्णपणे संपलेलं आहे, अगदी थोडंच सारण शिल्लक राहिलेलं आहे. सगळ्या करंज्या माझ्या भरून झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक हातावरची करंजी भरून दाखवते. त्यासाठी बघा एक पारी घेतलेली आहे. पारीच्या अर्ध्या भागाला आपल्याला थोडंसं कडेने पाणी लावून घ्यायचं आहे. अगदी पुसट असा पाण्याचं बोट आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर पारीला बोटावरती असं पलटी करून घ्यायचं आहे आणि ज्या भागाला पाणी लावून घेतलेलं आहे तेवढा भाग आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि थोडासा भाग आपल्याला हे सारण भरण्यासाठी असा खुला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरून झाल्यानंतर राहिलेल्या भागाला सुद्धा आपल्याला थोडंसं कडेने पाणी लावून करंजी छान अशी बंद करून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की छान मस्त हातावरची करंजीसुद्धा अगदी परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने मुरड घालून दाखवते. तर मुरड घालताना आपल्याला कडेने बघा या पद्धतीने अगदी बारीक बारीक असं पीठ हे दाबत न्यायचं आहे दोन बोटांनी. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशी मुरड घातल्या जात आहे. अगदी परफेक्ट अशी पारंपरिक पद्धतीने किंवा विदर्भामध्ये ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने हातावरची करंजी किंवा कानवले बनवले जातात तर त्याच पद्धतीची ही मुरड बघा मस्त छान अशी मी या करंजीला घालून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बनवलेल्या ह्या करंज्या खूप छान सुंदर अशा दिसतात. तर तुम्ही बघू शकता मस्त परफेक्ट अशी ही आपली करंजी बनवून तयार झालेली आहे. तर मस्त छान अगदी सारण थोडंसं कमी पडलेलं आहे या करंजीमध्ये, पण खूप छान अशी ही करंजी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने साच्याचा वापर न करता हाताने करंजी एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला अशा हाताने बनवलेल्या करंज्या खूप जास्त आवडतील. त्यानंतर या ठिकाणी बघा करंज्या तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी या ठिकाणी बघा मी तेलामध्ये थोडासा मैद्याचा गोळा टाकून घेतलेला आहे. गोळा टाकताबरोबर लगेचच तो वरती आला, म्हणजे आपलं छान चांगलं तेल असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करून घ्यायची आहे आणि यामध्ये बसतील एवढ्या करंज्या तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा चारच करंज्या मी तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहे. खूप जास्त गर्दी आपल्याला या तेलामध्ये करंज्यांची करायची नाही आहे. असं केल्यामुळे करंजीचा शेप बदलू शकतो किंवा करंज्या फुटूसुद्धा शकतात. तर या ठिकाणी बघा मस्त छान अशा ह्या करंज्या एका बाजूने तळून झाल्यानंतर मी दुसऱ्या बाजूने पलटी करून घेत आहे. तर करंजी पलटी करत असताना किंवा करंजी तळत असताना आपल्याला अगदी अलगद हाताने ही करंजी पलटी करायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी हळूवारपणे मी ह्या करंज्या छान अशा पलटी करून घेतलेल्या आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान मध्यम आचेवरती ह्या करंज्या खरपूस किंवा हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा आपल्या मस्त छान अशा करंज्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या करंज्या आपण काढून घेऊया आणि करंज्यांमधून पूर्णपणे तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता आपल्या करंज्यांना रंग किती छान आलेला आहे. करंजीच्या पिठामध्ये अगदी थोडासा अर्धा किंवा एक चमचा एवढी पिठी साखर आपण जर टाकून घेतली तर करंज्यांना खूप छान असा रंग येतो.
तर या ठिकाणी बघा, मी दुसरी बॅचसुद्धा तळायला ठेवलेली आहे. आता राहिलेल्या सगळ्या करंज्या मी सारख्याच पद्धतीने तळून घेते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकही करंजी तेलामध्ये टाकल्यानंतर फुटलेली नाही आहे. अगदी प्रत्येक करंजी जी आहे ती परफेक्ट अशी तळल्या जात आहे आणि परफेक्ट अशी झालेली आहे. अजिबात कोणतीही करंजी तेलामध्ये फुटलेली नाही आहे. करंज्या तळताना जर त्या तेलामध्ये फुटल्या तर सगळं तेल खराब होते आणि तेल खराब झाल्यामुळे करंज्यासुद्धा आपल्या व्यवस्थित होत नाही, करंज्यासुद्धा पूर्णपणे खराब होतात. त्यामुळे बघा, आपल्याला करंज्या बनवताना ही काळजी घ्यायची आहे की करंजी अजिबात तेलात फुटायला नको. या ठिकाणी मी तुम्हाला एक करंजी फोडून दाखवते. करंजी किती खुसखुशीत झालेली आहे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानुसार तुम्ही अंदाज घेऊ शकता की ह्या करंज्या किती छान मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. करंजी तळल्यानंतर करंज्यांवरती जे छोटे छोटे अगदी फुगे येतात त्यावरूनच आपण समजू शकतो की ह्या करंज्या किती छान मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा, आपली मुरड घातलेली करंजीसुद्धा, हातावरची करंजीसुद्धा खूप छान अशी बनवून तयार झालेली आहे. ती करंजीसुद्धा अजिबात तेलामध्ये फुटलेली नाही आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा या माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने एकदा ह्या करंज्या नक्की बनवून बघा. मी तुमच्यासोबत अगदी झटपट बनणारी ही करंजीची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला आजची माझी ही करंजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.